साहेब नमस्ते, मी सचिन पाटील बोलतो, लोकमान्य न्यूज डिजिटल मीडियाहून.
हॅलो, नमस्कार नमस्कार, बोला की.
मतदारातून आपल्या संदर्भात एक प्रश्न असावा करावा म्हणून मला एक सूचना आलेली आहे
हां
आणि आपल्याकडं प्रतिक्रिया जाणून घ्यावी, बरीच लोक उत्सुक आहेत. तर प्रश्न असा आहे की राजकारणाच्या पटलावरील एका विशिष्ट शैलीमध्ये धडाडती तोफ अशी प्रतिमा आपली आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना आपली सध्याची दिशा आणि वाटचाल ही मतदारांना जाणून घ्यायची आहे.
हां सर. हां बरं. हां.
या संदर्भात मी आपणास फोन केला. याच्यावरती आपली प्रतिक्रिया काय असेल?
प्रतिक्रिया, आपला प्रश्न म्हणजे एकदम नाविन्यपूर्ण प्रश्न आला.
हां.
कारण आम्ही आमच्या रोजच्या माझ्या दैनंदिन कामकाजामध्ये आम्ही आहोतच. आमचं एक 2 ते 3 तास माझ्या सकाळचे जनसंपर्क कार्यालयात असतातच, नागरिकांच्या भेटीगाठी, कोणाचे काही दवाखान्याचे प्रश्न, कोणाचे वैयक्तिक सरकारी ऑफिसमध्ये प्रलंबित कामांचे प्रश्न असतील, सगळ्या प्रश्नात आमचा डे टू डे संपर्क चालूच आहे. आपण काय थांबलेलो नाही. फक्त त्याचा काय मी कुठे दिखावा किंवा ते अलीकडे जे व्हिज्युअल किंवा आर्टिफिशियल प्रमाणात जे केलं जाते त्यात जरा ते काय आम्ही करत बसलेलो नाही आहे, पण ते करायला पाहिजे हे तितकंच खरं आहे. आणि आमची दिशा काय, महापालिका निवडणूक असेल, आता जिल्हा परिषद नगरपालिकेमध्ये आमचे जिल्ह्याचे नेते बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या जे काय धोरण असेल ते आपण ते आम्ही नक्की सक्रिय हे राहणार आहे, त्यात काय अडचण नाही.
याच संदर्भात म्हणजे आमचा प्रश्न त्या दिशेनंच होता की लोकांना बरंच समजून येत नव्हते की आपली दिशा जशी विधानसभेला तुम्ही एक प्रकारचं रान उठवलं,
हां,
तुमच्यामध्ये एक वेगळा पण जाणवलं जनतेला, तर आत्ताची दिशा नेमकी बंटी साहेबांच्या दिशेने आहे की वेगळं काय आहे, या संदर्भात लोकांच्या मध्ये मनामध्ये जिज्ञासा होती.
त्यात काय बंटी साहेबांच्या बरोबरच त्यांच्या नेतृत्वाखालीच आहे, त्यात काय आपलं असं काय ते आत बाहेर करायचे आणि दाखवायचे असा काय प्रकार नसतो. पण <clears throat> Chhatrapati Shahu महाराजांच्या खासदारकीच्या वेळी निर्णय केला आणि त्या निवडणुकीपासून आपण खासदार शाहू महाराज जे असतील, बंटी साहेब असतील, congress पक्षाच्या माध्यमातून आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडी असेल, महाविकास आघाडी, इंडिया आघाडी याबरोबर आपण सक्रिय आहे, आतापर्यंत पुढेही राहणार आहे, त्यात काय शंका नाही.
सध्या आपण मीडियाच्या माध्यमातून बघितलं तर सध्या बंटी साहेब हे बऱ्याच ठिकाणी दौरे करताना आढळत आहेत. मग तुम्हीही त्यांच्या बरोबरचे एक चांगले कार्यकर्ते आहात, पण तुम्ही त्यांच्याबरोबर दिसत नाही, त्यामुळे थोडासा संभ्रम निर्माण होऊ शकतो. याच्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
आहे ना, भरपूर ठिकाणी आता आम्ही त्या इन कॅमेरा आलो नसेल तो काय आपल्याला ते कॅमेरात आलंच पाहिजे असं काय आमचा दृष्टिकोन नसतो. काम जे आहे ते बंटी साहेबांच्या माध्यमातून, आमच्या पक्षाच्या माध्यमातून जे काय त्यांनी भूमिका सांगतील, जे काय आम्हाला मार्गदर्शन देतील त्याप्रमाणे चालू आहे. पण ते इन कॅमेरा कुठं आलं नसेल त्याला आता काय मी काय त्याला करू शकत नाही.
नाही, पण मतदारांच्या मध्ये तेवढी इच्छा आहे ना की तुमची बोलण्याची लवक, तुमची प्रतिमा हे मतदारांना भावते आणि स्पेशली म्हणून मी त्यासाठीच तुम्हाला आवर्जून हा फोन केला की मतदारांना वाटतं की लाटकर साहेबांनी पुढे यावं.
तो येस असणार आहे. कोल्हापुराच्या आज कोल्हापूर शहर असेल आणि जिल्हा असेल, एक वेगळ्या पद्धतीनं भोगा लागले शहर जिल्हा. ही जी काय भस्मासूर झालाय भ्रष्टाचाराचा, त्या संदर्भात मी लवकरच त्या माझ्या पद्धतीने मी ते चालू ठेवणार आहे आणि त्यावर सगळं काम चालू होतं आपलं मधल्या काळामध्ये. कारण कोल्हापूर शहर आणि जिल्हा ज्या पद्धतीनं त्या महायुतीच्या भ्रष्ट कारभाराच्या हे व्हायला लागले, म्हणजे सफल व्हायला लागले, नागरिकांना कोल्हापूरकरांना पावलोपावली त्रास व्हायला लागला.
आणि मीडियाचा प्रतिनिधी म्हणून आणखी एक म्हणजे मीही बऱ्याच ग्राउंडला जाताना जेव्हा एक प्रश्न समोर आला माझ्या की लाडक्या बहिणीची ज्या योजना होत्या
हा,
त्यामध्ये बऱ्याच महिला आहेत त्यांना वगळण्यात आलेलं आहे. वगळण्यात आलेलं आहे.
तो आता काय केला,
माझा प्रश्न असा आहे की वगळण्यात आलेला आहे ती दिशा योग्य का अयोग्य हा प्रश्न गौण राहतोय. पण महिला काय म्हणतात, जर सरकारी नोकरदार असतील वगैरे असतील तर त्यांना वगळणं हे योग्यच आहे.
हा
पण त्यांची मानसिकता अशी तयार झाली की सुरुवातीलाच आम्हाला का दिलं, मग आता का नाही दिलं?
बरोबर,
त्यावेळी छाननी होऊन आम्हाला ते अपात्र ठरवायला पाहिजे होतं. तुम्ही तुमच्या निवडणुकीच्या कालावधीत आम्हाला ते दिलं आणि आत्ताच्या कालावधीत ते बंद होतंय.
हे तर या सरकारचे
आणि याच्यात पक्ष कुठला, मी एक तुम्ही पक्षाचे व्यक्ती म्हणून ते प्रश्न करत नाही, पक्ष कुठला त्यापेक्षा हे पुढे भविष्यात येणार आहे त्रासदायक ठरू शकतं महिलांची मानसिकता, याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
एक तर मुळात निवडणुकीच्या तोंडावर ही लाडकी बहिणीसारखी योजना आणली, त्यावेळेला सरकार कुठल्याही काळामध्ये योजना आणू दे, त्याच्या अटी नियम हे सगळे ज्या वेळेला योजना जाहीर होते ती कशी एका दिवसात होत नाही. ती योजना तयार करण्यापूर्वी त्याचा प्रस्ताव, त्याचे अटी नियम हे सचिव लेवलला नंतर मंत्रिमंडळासमोर येऊन ते मंजूर होत असतात. हा काय एखाद्या तरुण मंडळाचा किंवा महिला मंडळाचा मंजुरीचा विषय नव्हता मंडळासमोरचा. एखाद्या राज्य शासनानं निर्णय ज्या वेळेला जाहीर केला आणि त्याची अंमलबजावणी केली, मोठमोठे कार्यक्रम करून सरकारी खर्चानं ते सगळ्या लागू केल्या, त्याचे श्रेय घेतले, त्याच्या जाहिराती लावल्या, त्याच्या आधारे त्यांनी निवडणुकीला सामोरे गेले, त्याचा काही प्रमाणात लाभ झाला या महायुतीच्या सरकारला भाजप.
<clears throat> शिंदे गट shivsena आणि अजित पवार राष्ट्रवादी गटाला. आणि आता मात्र तुम्ही सत्तेत आला, मग ती योजना हाय अशी पुढे चालू राहिली पाहिजे. आणि आता तुम्ही हर्डल्स एक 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 टप्प्यावर तुम्हाला जर त्यातल्या त्रुटी तुम्ही चुकीच्या गोष्टी समोर आणायला लागला तर ती योजना त्यावेळेला जाहीर करणाऱ्या लोकांनी त्याचं श्रेय घेतलं पाहिजे की आम्ही चुकलोय. आता त्या लाडक्या बहिणीला चूक म्हणता कामा नये, मग ते सरकारी नोकर असेल किंवा आणि कोण असेल. आता मग त्यांनी ज्या वेळेला ती छाननीमध्ये बसली कशी, हा प्रश्न आहे ना.
हाच
आणि बसून त्याला तुम्ही लाभ दिला, त्यांच्या खात्यावर लाभ दिला, त्यांचं मतदान घेतला, त्यावेळी मात्र तुम्ही दोन्ही हातानं महिलांना हातवारे केला, त्यांच्यात महिलाचे मेळावे घेऊन त्यांच्यात आनंदानं साजरा केला सगळ्यांनी, त्यांचं मतदान घेऊन सत्तेत आल्यावर पण जाणले की लाडक्या बहिणींचं योगदान आहे. अशा वेळेला त्यांनी आता एकही लाडकी बहीण त्यात वगळता कामा नये. ती चूक झाली असेल तर मंजूर करणाऱ्याने आपल्या खिशातून त्यांचे पैसे द्यावे जातात. त्यांची योजना जोपर्यंत ते सत्तेत आहेत तोपर्यंत त्या लाडक्या बहिणींना त्यांच्याकडून ते मानधन गेलंच पाहिजे, असं माझं स्वतःचं मत आहे. कारण तुम्ही मंजूर करणार तुम्हीच, अटी नियम प्रस्ताव तयार करणार तुम्हीच, आणि आता म्हणताय की काही चुकीचे लाभार्थी आहेत वगैरे, हे असं दुटप्पी धोरण नको.
हो.
आणि महिलांच्या बाबतीत भाऊ म्हणायचं आणि आता बहिणींना वाऱ्यावर सोडायचं हा प्रकार योग्य नाही आहे. हे दुर्योधन वृत्ती झाली, रावण वृत्ती झाली.
आणि दुसरा लागून त्याला असाच प्रश्न आहे की राज्यामध्ये मग किंवा केंद्रामध्ये सत्ता आणण्यासाठी तुम्ही जर लाडकी बहिणी योजना आणत असाल तर जे लोक, जे कार्यकर्ते तुमच्यासाठी राबले त्यांची वेळ आल्यानंतर जर तुम्ही अशा पद्धतीचा नियम आणत असाल लाडक्या बहिणीच्या संदर्भात, तर त्या खालच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा विचार करणं गरजेचं आहे, कारण त्यांची वेळ आहे, आता सर्वसामान्य कार्यकर्त्यांची वेळ आहे.
बरोबर बरोबर. होय ना. आता कार्यकर्ते ज्या वेळेला दारामध्ये जायला लागले त्यावेळेला त्या लाडकी बहीण त्यांचे कुटुंबीय विचारलं ना, आत्ताच नियम अट लावल्याने आम्हाला ते वगळा लागलेत, असं कसं. आता त्याचा तोटा कार्यकर्त्यांना होणारच आहे त्यांच्या निवडणुकीत. तुमचा मुद्दा बरोबरच आहे की स्वतःच्या फायद्यापुरतं वापरलं ना या आमदारकीच्या निवडणुकीत. आपण सरकारमध्ये येणे, आपली आमदारकी टिकवणं आणि आपली मंत्रिपद टिकवणं, त्याकरता बहिणींच्या भावनेशी खेळ केला सरकारने या महायुतीच्या, असं स्पष्ट जाणवते.
हा, पण होय, पण प्रतिनिधी म्हणून किंवा सर्वसामान्य मतदार म्हणून मतदारातून आलेली ती भावना होती की पक्ष कुठलाही असो, पण ज्या कार्यकर्त्यांची आता वेळ आलेली आहे, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, महानगरपालिका असेल, मग त्यांची काळजी वरच्या सरकारला नाही का किंवा त्यांच्या लोकप्रतिनिधींना नाही?
नाही, ते योजना करताना फक्त त्यांच्या डोळ्यासमोर आमदारकी होती, कारण त्याच्यापूर्वी नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये महाराष्ट्राचा जास्तीत जास्त कल हा महाविकास आघाडीकडे गेलता खासदारकीच्या निवडणुकीला. त्यामुळं आमदारकीच्या निवडणुकीला काही करायचं, कसेही लोकांच्या भावनेशी खेळायचं, शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून पण भावनात्मक मुद्दा केला, काही वर्गांना आरक्षण देतोच पहिल्या बैठकीमध्ये मंत्रिमंडळाच्या, असं खोटं आश्वासन दिलं. त्यातलाच हा एक भाग लाडक्या बहिणींना पण अशा पद्धतीनेच अट नियम न बघता करा अर्ज प्रत्येकाला मंजूर केलं आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी एक हप्ते दोन हप्ते काहीतरी जमा केलं. मग कोणी स्वाभाविक भावना होतेच, माझ्या खात्यावर पैसे यायला लागलेत म्हटल्यावर कोणालाही ते भावनिक वाटलं आणि मतदानाच्या स्वरूपात त्यांनी मतदान केलं आणि मग सरकार सत्तेवर आलं. झालं, सरकार आल्यानंतर विषय संपला. मग सांगायचं, मग आता कोणतरी म्हणायचं की चुकीच्या महिलांनी त्यात सहभाग घेतलाय, अशा पद्धतीच्या अटी नियम शर्ती आता काढत बसायचं, हे चुकीचं आहे ना. त्याचा आता तोटा त्याच पक्षाच्या खाली जिल्हा परिषद, नगरसेवक, महापालिकेला, नगरपालिकेला, खालच्या कार्यकर्त्यांना नक्कीच बसणार. त्या वगळलेल्या महिला चांगलं रौद्र रूप धारून दुर्गा मातेच्या रूपात त्यांना फटका जोरात देणार, असं माझं प्रामाणिक मत आहे. ती दुर्गा शक्ती, ही महिला शक्ती सहन करणार नाही, कारण महिला या प्रामाणिक आणि पारदर्शी असतात बहुतांश महिला. आमचा पुरुष वर्ग जरा जेवणावळी आणि व्यसनाधीन काय म्हणतात तसं पाकिट संस्कृतीमध्ये बऱ्यापैकी अडकलेला आहे अलीकडच्या काळात. मंडळ, तरुण मंडळ, काहीतरी ग्रुप वगैरे, पण महिला या 90%च्या वर पारदर्शीपणानं मतदान करतात आणि त्यांनी त्या पद्धतीनं पाठबळ दिलं होतं महायुतीला आणि त्यांच्या भावनेची, त्यांच्या मताचा मतदानाशी खेळ केला आणि त्याचा आता वगळल्यानंतर येणाऱ्या निवडणुकीला नक्कीच या महिला त्यांनी आपली ताकद या महायुती सरकारला दाखवणार आणि त्यांना त्याचा फटका बसणार आहे महायुतीला.
आपण दोघांनीही एक सकारात्मक विचार करून पक्ष बाजूला ठेवून होणारा भविष्यातला जो काही त्रास आहे या योजनेमुळं त्याच्यातून त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांचाही फायदा व्हावा आणि येणाऱ्या भविष्यातलं जे संकट आहे ते टळावं या दृष्टिकोन, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपण चर्चा केली. भविष्यात ही मला अशा पद्धतीचे काही प्रश्न पडले तर नक्की मी तुमची मदत घेईन, पुन्हाही फोन करेन.
बरोबर.
मला वेळात वेळ दिला त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद. ओके.